नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, जवळपास हरभरा पीक सर्वांचे पेरणी झालेलं आहे. हरभरा पेरणी झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर हरभऱ्याला पहिली फवारणी कोणती घ्यावी आणि कशाबद्दल घ्यावी या पूर्ण याबद् या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, हरभरा जवळपास वीस दिवस झाल्यानंतर जवळपास हरभऱ्याला कोणती फवारणी घ्यावी व फुटवे सर्वात जास्त उगवण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, जवळपास काही मर रो रोगाचा पण आपल्याला या व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे प्रादुर्भाव दिसतो. ते मर रोग पण रोखण्यासाठी कोणती फ औषध घ्यावे याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुरीला पहिली व दुसरी फवारणी कोणती घ्यावी याबद्दल मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. ज्या कोणी शेतकऱ्यांनी तुरीला पहिली व दुसरी फवारणी घेतली नाही त्या व्हिडिओमध्ये जाऊन अवश्य तो व्हिडिओ पाहावा आणि जेणेकरून आपल्याला योग्य ते नियोजन फवारणीचे करून आपल्याला जास्त उत्पादन भेटेल. चला तर मग मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, हरभऱ्याला वीस ते बावीस दिवसानंतर पहिली फवारणी घेत असताना जास्त फुटवे फुटण्यासाठी मित्रांनो त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बायोविटा. एक टॉनिक आहे मित्र मित्रांनो. बायोविटा घेत असताना त्याचं चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्याला आपण बायोविटा घेऊ शकता. व त्याचबरोबर मित्रांनो, आळीचं नियंत्रण करण्यासाठी गरजेचंच असते. त्यामध्ये आळीचं नियंत्रण करत असताना मित्रांनो आपल्याला इमोमॅक्टिन बेंजिन घ्यायचंच आहे. मित्रांनो, इमोमॅक्टिन लिक्विड स्वरूपात भेटलं तर लिक्विड घ्या आणि अन्यथा बोटवेत प्रोक्लिन म्हणून भेटते आपल्याला, ते पण घेऊ शकता. आणि लिक्विड स्वरूपात घेत असताना त्यामध्ये आपण पंचवीस ते तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्याला घेऊ शकता. आणि जर आपल्याला बोटे स्वरूपात घ्यायचं असलं तर पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला आपण घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, जवळपास बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते मर रोखण्यासाठी. मर रोखण्यासाठी बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आपल्याला बाजारात असलेले रोको घेऊ शकता, जेणेकरून आपण रोकून जर एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे रोकोचा हरभऱ्यावरती. रोको आपण घेत असताना तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन हे तीन कॉम्बिनेशन मिळून आपण एकतर फवारणी करत असताना सकाळच्या पारी दहाच्या अगोदर करावी किंवा अथवा संच्या पारी चारच्या नंतर करावी, जेणेकरून आपल्याला उन्हाचा प्रादुर्भाव दिसणार नाही. त्यामुळे असं होतं आजचं एक चांगलं आणि बेस्ट हरभऱ्याला पहिली फवारणी. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशी नवीन नवीन माहिती व जास्त उत्पादन काढण्यासाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.